बोगस प्रमाणपत्र जमा करून IAS झालेल्या पूजा खेडकरवर केंद्र सरकारनं मोठी कारवाई केली. पूजा खेडकरला IAS सेवेतून बडतर्फ करण्यात आले. पूजा खेडकरनं IAS पदासाठी जमा केलेली कागदपत्र खोटी असल्याचं समोर आले. या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयात खटला देखील सुरू आहे. आता तिला सेवेतून बडतर्फ करण्याचा निर्णय घेण्यात आला. पूजा खेडकरला 26 सप्टेंबरपर्यंत अटकेपासून संरक्षण मिळाले. मात्र केंद्र सरकारच्या बडतर्फीच्या निर्णयामुळे आता पूजा खेडकरच्या अडचणींमध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. तर गणेश आगमनाच्या दिवशीच पूजा खेडकर रूपातल्या अपप्रवृत्तीचं विसर्जन झाल्याची प्रतिक्रिया यावर पुण्यातले माहिती अधिकार कार्यकर्ते विजय कुंभार यांनी दिली.
आज गणेशाच्या आगमनाच्या दिवशी पूजा खेडकर सारख्या अपप्रवृत्तीचं विसर्जन झालं असं मी म्हणेन. पूजा खेडकर यांनी IAS मध्ये येण्यासाठी जे जे काही केलं ते सगळं कोणत्याही कायद्यात बसणार नव्हतं. त्यांनी सगळ्या यंत्रणांना फसवलं होतं, सगळ्या कायद्यांना धुडकावून लावलं होतं. अशा परिस्थितीमध्ये IAS लोकांना एवढं संरक्षण असतं की त्यांना काही होणार नाही असा एक समाजामध्ये संदेश जात होता. त्या संदेशाला या निकालामुळे, या निर्णयामुळे एक चाप लागलेला आहे.